उन्हाळ्यामध्ये कैरीचा सीझन असला की आपण वर्षभराच्या साठवणीसाठी कैरीचे विविध प्रकारची लोणची, मुरंबे असे बनवून ठेवत असतो. यामधील चटपटीत चवीचा एक प्रकार म्हणजे मेथांबा. हा वर्षभर टिकणारा मेथांबा कसा करायचा, वर्षभर टिकण्यासाठी काय काळजी घ्यायची, कोणत्या प्रकारची कैरी वापरायची, हे सगळं या व्हिडिओमध्ये आपण छोट्या मोठ्या टिप्ससहित पाहणार आहोत. नमस्कार, Parijaatkitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण इथे पाव किलो या प्रमाणात ही कैरी घेतलेली आहे. मेथांबा बनवताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कैरी कोणती घ्यावी, तर कैरी ही अशी हाताला टणक लागणारी, हिरवीगार आणि आतून पांढरी शुभ्र असणारी हवी. आणि ही कैरी कमीत कमी अर्धा तास आपल्याला पाण्यात घालून ठेवायची आहे, जेणेकरून याला जर काही डिंक लागला असेल तर तो निघून जातो आणि कैरी व्यवस्थित स्वच्छ होते. कैरी जर पिवळसर झाली असेल किंवा नरम असेल तर अशी कैरी यासाठी अजिबात वापरायची नाही आहे, नाहीतर आपला मेथांबा खराब होण्याची शक्यता असते. मेथांब्यासाठी वापरण्यात येणारी कैरी धुतल्यावर स्वच्छ कोरडी करून घ्यावी आणि त्यानंतर साल काढून अशी पातळ काप आपल्याला करून घ्यायचे. शक्यतो पातळच काप आपल्याला करून घ्यायचेत, म्हणजे ते पाणी न घालता सुद्धा मिनिटभराच्या आत चांगले शिजले जातात. आता कढईमध्ये आपल्याला 4 ते 5 टेबलस्पून तेल घ्यायचे आहे. तेल हे जरा जास्तच घ्यायचं आहे मेथांब्यासाठी, कारण अशा साठवणीच्या पदार्थांसाठी तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि हा मेथांबा आपल्याला वर्षभर टिकवायचा आहे. आता तेल अगदी कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी या तेलामध्ये चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी अशी चांगली तडतडली की मगच यामध्ये आपल्याला 1 चमचा मेथीदाणे घालायचे. मेथीदाणे थोडे जास्तच वापरायचे, कारण मेथांबा म्हटल्यावर मेथीचा छान असा सुवास येणं गरजेचं असतं. सोबतच 2 लाल सुक्या मिरच्या यामध्ये घालायच्यात आणि पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा हिंग यामध्ये घालायचे. हिंग आणि मेथीचा खमंग सुवास हीच मेथांब्याची खासियत. आता यामध्ये आपल्याला या कैरीच्या फोडी घालायच्यात. या फोडी आपल्याला फोडणीमध्ये छान परतून घ्यायच्या आहेत. या फोडी इथे लाईटमुळे थोड्या पिवळसर दिसत आहेत, पण या फोडी कच्च्याच आहेत, ताज्या कैरीच्या आहेत. आता या फोडी आपल्याला या फोडणीमध्ये छान परतून घ्यायच्या आहेत. हिंग मेथीचा छान असा सुगंध दरवळायला सुरुवात झाली आहे. आता मिनिट दीड मिनिट या फोडी फोडणीमध्ये छान परतून घ्यायच्या आहेत. आता बघा, फोडणीमध्ये फोडी छान परतून घेतल्यावर आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे. हळद मात्र जास्त घालायची नाही आहे, नाहीतर मेथांब्याला काळपट रंग येऊ शकतो. सोबतच चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालायचे. आता मीठ घातल्यानंतर या फोडी चांगल्या पुन्हा परतून घ्यायच्या आहेत. मीठ घातल्यानंतर या फोडी मी मिनिट दीड मिनिट छान परतून घेतल्या. मिठामुळे या कैरीच्या फोडी मिनिट दीड मिनिटातच छान अशा शिजल्या जातात.
पहा, या कैरीच्या फोडी छान अशा शिजून तयार आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ घालायचे. जेवढ्या कैरीच्या फोडी असतील त्याच्या निम्म गूळ आपल्याला यामध्ये घालायचे. आता कैरीचा जसा आंबटपणा असेल तसं तुम्ही गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. मी घेतलेली कैरी अगदीच आंबट नव्हती, त्यामुळे मी कैरीच्या निम्मा गूळ इथे घातलेला आहे. कैरी खूप जास्त आंबट असेल तर गूळ तुम्ही थोडं जास्त घालू शकता. जसजसं गूळ विरघळायला लागतं तसतसं हे मिश्रण पातळ होत जातं. तुम्ही बघू शकता इतपत हे मिश्रण पातळ झालेलं आहे. आता आपल्याला सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचे लाल तिखट. तर इथे मी 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. तुम्हाला काश्मीरी लाल तिखट घालायचं असेल तर तेही घालू शकता. मी इथे घरगुती जे बनवलेलं लाल तिखट असतं तेच घातलं आहे. लाल तिखट सर्वात शेवटी घालण्याचं कारण म्हणजे यामध्ये आपण पाणी घातलेलं नाही आहे आणि म्हणूनच तिखट घातल्यावर ते करपण्याची शक्यता असते, परिणामी मेथांबा काळपट होऊ शकतो. म्हणून मी सर्वात शेवटी लाल तिखट घातलं, म्हणजे याला अगदी लालबुंद असा रंग येईल. आता आपल्याला अधेमध्ये हलवत हा मेथांबा चांगला 2 मिनटं शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे गुळाचा चांगला एकतारी पाक तयार होईल व वर्षभर आपला हा मेथांबा चांगला टिकू शकेल. तर बघा, 2 मिनिटांनंतर रसरशीत असं हे मिश्रण तयार झालं आहे. आता आपण गॅस बंद करू. त्यानंतर हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आणि मगच हा मेथांबा आपल्याला काचेच्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. तर हा बघा, बघूनच तोंडाला पाणी येतंय, एवढा छान रसरशीत असा हा मेथांबा तयार झालेला आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तसंच parijaatkitchen या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग लवकरच भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.